चौक आणि लगतच्या तुपगाव ग्रामपंचायत हद्दीतील गृहप्रकल्पांचे सांडपाणी शेतकऱ्यांच्या शेतात विल्हेवाट लावण्यात येत असल्याने चौक येथील ज्येष्ठ शेतकरी यशवंत सकपाळ प्रजासत्ताक दिनी उपोषणाला बसले होते. 12 तासातच उपोषणाची दखल घेत सांडपाणी योग्य प्रकारे विल्हेवाट लावण्याचे आश्वासन दिल्याने उपोषण स्थगित करण्यात आले. चौक शहरातील ब्राह्मणाळी हा भाग तुपगाव ग्रामपंचायत हद्दीत येतो, तर उर्वरित भाग चौक ग्रामपंचायत हद्दीत आहे. सध्या दोन्ही ग्रामपंचायत हद्दीत गृहप्रकल्पांची रेलचेल सुरू आहे. परंतु मोठमोठ्या इमारती उभ्या राहत असताना, नागरीकरण वाढत असताना सांडपाण्याची योग्य विल्हेवाट लावण्याची कोणतीही यंत्रणा दोन्ही ग्रामपंचायतीने राबवली नाही. या ठिकाणचे सांडपाणी परिसरातील शेतीत सोडले जात असल्याने शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असून 2 वर्षापासून या विरोधात शेतकरी यशवंत सकपाळ यांनी आवाज उठवला होता. परंतु आश्वासनाखेरीज काहीच पदरात पडत नसल्याने प्रजासत्ताक दिनी त्यांनी खालापूर तहसील कार्यालय परिसरात कुटुंबासह उपोषणाचा मार्ग निवडला. उपोषणस्थळी शेकाप नेते प्रीतम म्हात्रे, अमोल सकपाळ, सचिन सकपाळ, कीर्ती शहा, अशोक मोरे, अजिंक्य चौधरी, मधुकर गुरव, गजानन साळवी, सुरेश गावडे, विश्वनाथ मते, परशुराम मिरकुटे, पंकज शहा, राजू पाटील, स्वप्नील सोनटक्के, रीना सोनटक्के यांनी उपस्थित राहत पाठिंबा दर्शविला होता.
उपसरपंचांच्या पण सरपंचांच्या दोन्ही सह्या पाहिजेत त्याच्यावर. आणि हे सगळे जे आहे ते तुमच्या आता हे माझं हे जे करतोय ना, फुकट जाईल सगळं. असं सांगतो तुम्हाला मी. तर ते BDO पण पाहिजेत आणि कोण तहसीलदार आणि PIची सही साहेब.
9 वाजता चालू करा.
PI साहेबांनी भरपूर काम
BDO साहेब किंवा तहसीलदार साहेब का नाही आले?
नाही सर.
ते का नाही, त्यांनी का नाही व्हिजिट दिली इकडे?
काय उद्या तुम्ही चालू करा.
त्यांनी का नाही भेट दिली? BDO किंवा तहसीलदार साहेब.
ते ग्रामपंचायत आपले
तो पण कसं आहे, तोपर्यंत रात्र येणार आहे.
ते कोणी नाही आहे.
त्यांनी इथे यायला पाहिजे ना.
नाही नाही, आता अमोल मी
आता चौकचे ग्रामसेवक जाधव साहेब, जाधव साहेबच ना, आणि तुपगावचे उपसरपंच सुरेख भालेकर, चौकचे उपसरपंच सुभाष पवार साहेब काका यांनी जे सांगितलंय म्हणजे की ह्याच्या पुढे उद्यापासून 9 वाजल्यानंतर हे खड्डा करून ते पाणी अडवणार आणि पुढे येणार नाही, हे आम्हाला कबूल केलं आहे. आणि हे जर ह्यांनी उद्या समजा केलं नाही, हे आमचं जे आता उपोषण आहे हे तात्पुरतं उपोषण आहे, हे तात्पुरतं आम्ही स्थगित करतोय. पण हे जर केलं नाही किंवा याची अंमलबजावणी झाली नाही तर ह्याचा पुढे आम्ही आत्मदहन करण्याचा आम्ही हे तुम्हाला सूचना करतो की याचा मग आम्ही आत्मदहनाचा विचार करू.
सकपाळ सरांचं जे शेत आहे आणि बाकीचे जे सांडपाण्याचा कचरा जो पाणी जातोय सांडपाण्याचा चौक हद्दीतील सगळं, तर येणारे सर्व शेतकरी बाधित आहेत. आम्ही स्थळ पाहणी केली असता ओरिजिनलमध्ये नुकसान झालेलं हे निदर्शनास येत आहे. परंतु त्याच्यावर म्हणजे वन टाईम सोल्युशन, म्हणजे कायमस्वरूपी आपल्याला तोडगा काढण्यासंदर्भात ग्रामपंचायतीची पण मीटिंग झालेली आहे. त्याच्यामध्ये असं ठरलं आहे की एक आपला सांडपाणी नियोजन प्रकल्प तिथे राबवायचा आहे चौक हद्दीतील स्मशानभूमीच्या बाजूला. तिथं त्या प्रकरणाला जवळपास 2.5 ते 3 महिने जास्तीत जास्त, समोरचा तो 2च महिना बोलला, पण ते काही कारणास्तव 3 महिने आपण घेऊया.
3 महिने.
तो प्रकल्प राबवल्यानंतर तो 10,000 लिटरचा असणार आहे, जेणेकरून 4 महिन्याचं पाणी त्याच्यात आपण इंटरफेअर करणार आहोत. ग्रामपंचायतीमार्फत एक हे पण घेणार आहोत, टँकर घेतोय तिथे उपसा करण्यासाठी आणि तळ्यात सोडणार किंवा झाडाला पाणी देणार, अशा प्रकारचं नियोजन झालेलं आहे. लागणारा निधी सरपंच मॅडम, उपसरपंच बॉडीची तयारी दाखवलेली आहे. सन्माननीय आमदार फंडातून घेणार आहेत, जो काही होईल तो त्याच्यासाठी तो वन टाईम सोल्युशन करण्याचा ग्रामपंचायतीने तो तोडगा काढण्यात आलेला आहे. माझी हात जोडून सकपाळ सरांना विनंती आहे की त्यांनी आता उपोषण सोडवावं. उद्या सकाळी आम्ही आता सरांनी आणि काही शेतकऱ्यांनी सुचवल्याप्रमाणे सकाळी 9:30च्या दरम्यान आम्ही JCB किंवा JCBने नाही झालं तर कातळ गितळ असेल तर आम्ही पोकलन लावून ते खड्डा खोदून तिथं पाणी अडवण्याचा काम करणार आहे उद्या सकाळी 9:30, 10 पण 12च्या आतच. आणि हे जे मी बोलतोय मीडियासमोर ते आम्ही उद्या रायटिंगमध्ये दोन्ही सरपंच, तुपगाव उपसरपंच पण इथं बसलेत, उपसरपंच चौक पण बसले तिथं, तर यांच्या उपस्थितीत सन्माननीय सरपंच मॅडमशी मी चर्चा करून हे बाईट देतोय की उद्यापासून आम्ही त्या कामाला प्राधान्य देऊ आणि लवकरात लवकर लवकरात लवकर त्याच्यावर वन टाईम सोल्युशन काढण्याचा आम्ही प्रयत्न करतोय.
कामाला सुरुवात करू.
आणि ही 101% त्यांचे प्रोजेक्टवाल्या इंजिनियरनी सांगितलं की ओडिसामध्ये राबवलेली आहे, परत उत्तर प्रदेशमध्ये राबवलेली आहे, ते 100% सक्सेस झालेलं आहे. तसेच प्रोजेक्ट सन्मान्य आपले BDO साहेब, गटविकास अधिकारी संदीप कराड सर यांनी सांगितलेलं आहे की हे जर प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला सकपाळ सरांच्या आणि होणाऱ्या शेतकऱ्यांच्या नुकसानीच्या संदर्भात, तर ज्या ज्या पंचायतीत हे सांडपाण्याचा ज्या तक्रारी आहेत ते ते छोटे छोटे प्रोजेक्ट राबवून ते संबंधित कंपनींना ते बायो डिझास्टर कसं केलं जाईल आणि ते आपल्याला सांडपाण्याचा निचरा करून पाणी शुद्धीकरण कसं करता येईल त्या संदर्भात त्यांना कामे पण देण्याचं असं त्या संबंधित कंपनीशी ते बोलण्यात आलेलं आहे.
चर्चा.
असं मी एवढं सरांना अजून हात जोडून विनंती करतो शेवटची की उद्यापासून आम्ही कामाला लागतोय आणि त्यांनी उपोषण सोडावं अशी मी त्यांना आमच्या पंचायतीच्या वतीने, सरपंच उपसरपंचाच्या वतीने मी आणि BDO साहेबांच्या वतीने पण हे शब्द देतोय, मी त्यांना विनंती करतोय.
हो हो. विनंती करतो.
आणि उद्या मीटिंग BDO बरोबर हे
हां, उद्या आणि
हो हो.
सगळं बोलण्यात येईल.
उद्या सन्माननीय BDO साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, तांडेल सरांच्या मार्गदर्शनाखाली स्पॉट व्हेरिफिकेशन करून 4च्या दरम्यान मीटिंग लावण्यास मला सांगितलेलं आहे. त्याच्यानुसार सर्व शेतकरी जेवढे उपलब्ध होतील तेवढे, मला वाटतं सकपाळ सरांचा चिरंजीव अमोल सकपाळ यांना पण बोलवलं जाईल, त्याच्यातून हे रायटिंगमध्ये पण दिलं जाईल आणि त्याच्यावर कामाची प्रगती पण आम्ही त्यांना चालू केली हे दाखवलं.
दाखवून देऊ.
त्याच्यासाठी आम्ही उद्या सभा लावलेली 4 वाजता.
उपसरपंच दोन्ही तुमच्याकडून.
दादा, आता ग्रामसेवकांनी जे काय बोलले तर त्याची आपल्याला संमती आहे का आणि आपण त्याचा पूर्ण पाठपुरावा करणार आहात?
हो, आमची पूर्ण संमती आहे. ते जे काय बोलले ते खरी गोष्ट आहे. त्यात त्यांना आमचा पाठिंबा आहे पूर्ण. आम्ही ते संपूर्ण सरांनी जे काय सांगितले ते आम्हाला का तिथे खड्डा तातडीने करून द्यावा, तो आम्ही सकाळी उद्या 10 वाजता सकाळी तो तिथे खड्डा करून देणार आहे. आणि ज्यांना त्यांना सरांना ज्या सरपंचांच्या, उपसरपंचांच्या, BDO साहेबांच्या, तहसीलदार साहेबांच्या ज्या टायमाला ते इथे येतील आपला 12-1च्या दरम्यान, त्या टायमाला ते आम्ही पूर्तता करू. त्यांच्या आम्ही साहेबांना तुम्हाला तो पत्र देऊ. तरी माझ्याकडनं असं आहे, आमच्या पंचायतकडून असं एक निवेदन आहे की सरांनी आपला उपोषण मागे घ्यावं.
सांडपाण्याच्या प्रश्नावर आता SP Jadhav साहेबांनी जे काही उपाययोजना सांगितली ती सर्व आम्ही तुपगाव पंचायतचे सरपंच, चौक पंचायतचे सरपंच, उपसरपंच यांच्या सर्वांशी चर्चा करून आम्ही तो एक सुवर्णमध्य काढण्याचा प्रयत्न करतोय. आणि जे काही सरांना आता उपाययोजना सांगितलेल्या आहेत त्याची तात्काळ उद्यापासून, उद्या 9 वाजल्यापासून लगेचच कामाला सुरुवात करतोय आणि त्याच्यावर परमनंट सोल्युशन कसं निघेल असं आपण काम करणार आहोत. आणि आत्ता रात्र असल्यामुळे काही गोष्टी रायटिंगमध्ये देणं आणि सगळी जॉईंट मिटिंग घेणं पॉसिबल नाही आहे. तर उद्या सकाळी आपण हे काम चालू करतो आणि नंतर BDO साहेब, तहसीलदार साहेब, दोन्ही पंचायतचे सरपंच, इवन शेतकरी यांच्यासोबत व्यवस्थित ही चर्चा करून त्याला ऑन पेपर आम्ही सगळं रायटिंगमध्ये देऊन त्याचं सगळं हे काम जे आहे ते उद्या सकाळी 9, 9:30 वाजल्यापासून सुरुवात होईल.
देऊ.
तरी आता सरांना आमची एक विनंती आहे की तुर्तास आमच्या विनंतीला मान देऊन त्यांनी हे जे उपोषण आहे ते स्थगित करावं, एवढं बोलतो.
Janoday करिता दीपक जगताप, रसायनी चौक.